नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झटपट तयार होणारा स्वीट कॉर्न चाट कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एका मक्याच्या कणसाचे दाणे काढून घेतले आहेत. आता आपण हे दाणे स्वच्छ धुवून घेऊ. आता येथे मी एका कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण 1 टेबलस्पून मीठ टाकून घेऊ व स्वच्छ धुवून घेतलेले मक्याचे दाणे टाकून घेऊ. आता आपण या मक्याच्या दाण्यांना चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 7 ते 8 मिनिटांनंतर आता आपण आपले मक्याचे दाणे चांगल्या प्रकारे शिजले आहे का एकदा चेक करून घेऊ. आता आपले मक्याचे दाणे चांगल्या प्रकारे शिजले आहेत. आता आपण हे मक्याचे दाणे पाण्यामधून काढून घेऊ. आता आपण एका बाउलमध्ये शिजवून घेतलेले मक्याचे दाणे, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टमॅटो, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून चाट मसाला, 1 टेबलस्पून चिंचेची चटणी. तुमच्याकडे जर कोणी लहान मुले खाणार नसतील तर तुम्ही येथे तिखट चटणीचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. कमीत कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारे चटपटीत असे कॉर्न चाट तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.